नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मध्य प्रदेशमध्ये BMS, BHMS आणि BUMSची राऊंड 2ची चॉईस फिलिंग, त्यानंतर रजिस्ट्रेशन फॉर्म कधी सुरू होणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमची व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्याद्वारे तुम्ही आमच्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. सध्याची स्थिती महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही बघितली तर BMSचा खूप जास्त कट ऑफ गेलेला आहे, तर त्या तुलनेत सेकंड राऊंडमध्ये 5-10 मार्काच्या फरकानं कट ऑफ जाऊ शकतो, कारण की MBBSचा सेकंड आणि BDSचा सेकंड राऊंड बाकी होता आणि नव्यानं काही 5-6 कॉलेज महाराष्ट्रामध्ये येणार आहे, तर BMSवर थोडाफार परिणाम होऊ शकतो. परंतु ज्या विद्यार्थ्यांना 250+ आणि 350 दरम्यान मार्क असतील तर त्यांनी वाट बघून काही फायदा नाही. महाराष्ट्रामध्ये ट्राय करू शकता तुम्ही, परंतु 350+, 360+ असतील तर थोडंफार चान्सेस आहेत तुम्हाला की महाराष्ट्रामध्ये सेमी गव्हर्नमेंट BMS college भेटू शकते. परंतु 250 ते 350 दरम्यान जे मुलं असतील तर त्यांनी मध्य प्रदेशमध्ये ॲडमिशन घेतले तरी हरकत नाही, कारण की मध्य प्रदेशमध्ये तुम्हाला 240+, 250+ मार्क्स असतील तर सहजरित्या तुम्हाला त्या ठिकाणी BMSची सीट मिळू शकते. साधारणतः 2,30,000, 2.5 लाख, 2,80,000, 3 लाख पर इयर फी या स्वरूपाची असते त्या ठिकाणी. तर तुम्हाला BMS college जर हवं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकता. तर रजिस्ट्रेशन कधी सुरू होणार आहे याची माहिती बघूया. तर दिनांक 5/10/2024 म्हणजे 5 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबर या दरम्यान तुम्ही त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकता. त्याच्यानंतर दिनांक 10 रोजी तुम्हाला कोणत्या कॉलेजला किती सीटा आहेत याची संपूर्ण माहिती मिळून जाईल. त्याच्यानंतर तुम्ही 11 ते 13 म्हणजे 11 ऑक्टोबर ते 13 ऑक्टोबर या दरम्यान त्या वेबसाईटवर जाऊन आपली चॉईस फिलिंग आणि लॉगिंग करू शकता. म्हणजे 5 ते 8च्या दरम्यान तुम्ही त्या ठिकाणी राऊंड 2साठी रजिस्ट्रेशन करू शकता आणि 11 ते 13 या दरम्यान तुम्ही MPच्या साईटवर जाऊन आपले कॉलेजची चॉईस फिलिंग करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला दिनांक 16 ऑक्टोबर रोजी रिझल्ट घोषित करण्यात येईल. आता ज्या विद्यार्थ्यांचं त्या लिस्टमध्ये नाव आलं असेल म्हणजे सिलेक्शन झालं असेल तर त्यांनी दिनांक 18 ऑक्टोबर ते 20 ऑक्टोबर या 3 दिवसाच्या दरम्यान त्या कॉलेजला भेट देऊन आपले ॲडमिशन निश्चित करायचे आहे. तर ही प्रक्रिया झाली राऊंड 2साठी स्टेट कोटा मध्य प्रदेश. त्याच्यानंतर राऊंड 3बद्दल बघूया. तर तुम्ही राऊंड 3साठी दिनांक 18 ते दिनांक 20 म्हणजे 3 दिवस या दरम्यान राऊंड 3साठी BMS BHMSसाठी रजिस्ट्रेशन करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला दिनांक 21ला कोणत्या कॉलेजमध्ये किती सीट वॅकंट आहे यांची माहिती म्हणजे सीट मॅट्रिक्स अवेलेबल करण्यात येईल. आणि दिनांक 23 ऑक्टोबर ते 24 ऑक्टोबर या दरम्यान तुम्ही MP साईटवर जाऊन आपले चॉईस फिलिंग करू शकता. अशा प्रकारे MPमधल्या राऊंड 2 आणि राऊंड 2ची माहिती, राऊंड 3ची माहिती आपण बघितली आहे.
तुम्हाला जर MP मधल्या मध्य प्रदेशमधले चॉईस फिलिंग दरम्यान असेल, रजिस्ट्रेशन दरम्यान असेल किंवा पेड काउन्सिलिंग दरम्यान कोणती अडचण आली तर दिलेल्या नंबर तुम्ही मेसेज करू शकता किंवा मग आमची पेड काउन्सिलिंग जर तुम्हाला जॉईन करायची असेल तर आम्हाला मेसेज करून कळवा, तुमचं पूर्ण हेल्प केलं जाईल. त्याच्यानंतर जे स्ट्रे वॅकन्सी राऊंड असतील याची माहिती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्याद्वारे तुम्ही जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट मिळवता येईल. पेड काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल तर दिलेल्या नंबरला मेसेज करा. Okay, thank you.